नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की कॅडबरी सेलिब्रेशन आहे ते घरातील सदस्यांसाठी काही खास भेट घेऊन आलेलं आहे. तर मित्रांनो, घरातील सदस्यांसाठी कॅडबरी सेलिब्रेशनने जी भेट पाठवलेली आहे ती अशी आहे मित्रांनो की कॅडबरी सेलिब्रेशनचं किट आहे आणि त्यामध्ये चॉकलेट्स आहेत आणि मित्रांनो, कव्हरवर सदस्यांच्या आठवणीतला गोडवा आहे आणि हा सदस्यांच्या आठवणीतला गोडवा म्हणजे त्यांच्या भाऊ किंवा बहिणीसोबत त्यांचे लहानपणीचे फोटो आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सर्व पाहून घरातील सदस्य आहेत ते खुश झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी सदस्यांना कॅडबरी सेलिब्रेशनकडून ही छान अशी भेट आलेली आहे आणि ते पाहून घरातील सदस्य आहेत ते खूप आनंदी झालेले आहेत. मित्रांनो, घरातील सदस्य आहेत ते सेलिब्रेशन करताना आपल्याला दिसत आहेत, चॉकलेट्स खाताना दिसत आहेत आणि एकमेकांच्या गळ्यात सुद्धा पडलेले आपल्याला दिसत आहेत. तर मित्रांनो, आता पूर्ण एपिसोडमध्ये आपण पाहूयात की घरातील सदस्य आहेत ते रक्षाबंधन सेलिब्रेशन कशा प्रकारे पार पाडतात. मित्रांनो, तुमचं काही म्हणणं आहे का घरातील सदस्यांबद्दल? आणि असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.